श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, सध्या पितृपक्ष चालू आहे आणि पितृपक्षातली अमावस्या ही एक ऑक्टोबर रोजी आलेली आहे. म्हणजे ही अमावस्या एक ऑक्टोबरला रात्री आठ वाजून अडोतीस मिनिटानंतर सुरू होते आणि ही अमावस्या दोन तारखेला बारा वाजून अठरा मिनिटांपर्यंत राहणार आहे. म्हणजे खरी अमावस्या जी आहे ती उदयतिथीनुसार दोन ऑक्टोबर रोजी आहे आणि तीन तारखेपासून घटस्थापना होत आहे, म्हणजे शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात होत आहे. तर ही दोन ऑक्टोबर जी तिथी आहे तर ही आपल्यासाठी फार महत्त्वाची आहे, कारण या दोन ऑक्टोबर रोजी सर्वपित्री अमावस्या आल्या कारणाने आपल्याला आपल्या ज्यांचे ज्यांचे पित्र झालेले नसतील किंवा ज्या पित्रांच्या सेवा आपल्या बाकी असतील तर त्या सेवा आपण या दोन तारखेला करू शकतो. बऱ्याच जणांना मासिक धर्म असेल, सूतक असेल, तर या कारणांमुळे आपल्याला जर काही सेवा करता आल्या नसतील किंवा मग तुमचे जर पित्र पित्रांचे जे तिथी असते त्या दिवशी आपण पित्र घालतो, जर ते पित्रच घालायचे बाकी राहिले असतील किंवा घास दाखवायचा बाकी राहिला असेल तर तुम्ही तो सर्वपित्री अमावस्येला दाखवू शकता. तर हा जो दिवस आहे तो फार महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळे या दिवशी काही उपायसुद्धा आपण करू शकतो. आपल्या मुलांवरून त्यांची संकटं निघून जावेत आणि त्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये, नजरबाधा होऊ नये या गोष्टींसाठी आपण नक्कीच काही उपाय सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी करायला हवेत. तर दोन तारखेला म्हणजे दोन ऑक्टोबर रोजी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपल्या मुलांसाठी, मुलगी असेल, मुलगा असेल, दोन मुलं असतील, तीन मुलं असतील किंवा मुली असतील, छोट्या मोठ्या कोणत्याही मुलासाठी आपण हा उपाय जो आहे तो करू शकतो. हा उपाय जर तुम्ही केलात तर सर सर्व प्रकारची नजरबाधा जर त्याला होत असेल तर ती नजरबाधा निघून जाते. त्याचबरोबर त्याच्या अभ्यासामध्ये खूप प्रगती होते. बऱ्याच वेळा आपल्याला असं जाणवतं की आपली मुलं खूप वेगळी वागतात, खूप चिडचिड करतात, अशा वेळी त्यांना नजर लागलेली असू शकते. ही नजरबाधा जर उतरवायची असेल तर तुम्ही हे उपाय नक्की करू शकता. मी तुम्हाला एक एक करून उपाय सांगणार आहे. उपाय शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर आपल्याला दोन तारखेला सकाळीच हा उपाय करायचा आहे. आपल्याला काय करायचं आहे, तांदूळ जो असतो तो तांदूळ थोडासा शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचा भात बनवायचा आहे. पण भात बनवत असताना या तांदळामध्ये तुम्हाला मीठ टाकायचं नाही आणि असा भात शिजवून घ्यायचा आहे. तो एका वाटीमध्ये तुम्हाला दाबायचा आहे आणि एका एखादी पत्रावळी असेल किंवा मग एखादा एखादा कागद असेल तर त्याच्यावरती तुम्ही घेऊ शकता किंवा मग ती वाटीच घेतली तरीसुद्धा चालेल. त्या वाटीमध्ये भात ठेवला की आपल्या मुलाला एका ठिकाणी बसवायचं आहे, पूर्व पश्चिम बसवलं तरी चालेल. आणि वाटी वाटी जी आहे ती त्या मुलावरून सात वेळा आपल्याला उतरवून घ्यायची आहे. याची इडापिडा जाऊ दे अशी प्रार्थना आपल्याला करत राहायची आहे. दोन मुलं असतील तर दोन वाट्या भात घ्यायचा आहे, दोन वेगवेगळ्या वाट्यांमध्ये तुम्ही भात काढा आणि जो भात बनवलेला आहे तो शिल्लक राहणार नाही याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर हा जो भात आहे तो खरं तर पितरांसाठी असतो. हा भात आपल्या मुलांवरून उतरवून टाकायचा आणि उतरवल्यानंतर हा भात कुठेतरी बाहेर घेऊन जायचा. कुठेतरी अशा ठिकाणी हा भात तुम्हाला ठेवायचा आहे की जिथे कोणी कावळा किंवा कोणताही पक्षी किंवा कोणताही प्राणी येऊन हा भात खाऊन जाईल. अशा पद्धतीने आपण आपल्या मुलांची दृष्ट काढून हा भात जर पितरांना किंवा मग एखाद्या प्राण्याला जर खायला दिला तर त्याच्यामुळे आपल्या मुलांची नजर जी आहे ती लवकर उतरते, त्यांना नजरबाधा होत नाही. आणि अमावस्या तिथी आपल्याला सर्वांना माहीत आहे, ही तिथी तांत्रिक क्रिया करण्यासाठी कितीही महत्त्वाची असली किंवा कितीही चांगली असली तरीसुद्धा आपले छोटे मोठे उपाय करण्यासाठी सुद्धा आपल्याला ही तिथी जी आहे ती मदत करते. या तिथीला आपण नक्कीच पितरांचे आशीर्वादसुद्धा घ्यायचे आहेत, कारण या दिवशी सर्वपित्री अमावस्या आहे. याच्यानंतर डिरेक्टली आपल्याला पंधरा सॉरी याच्यानंतर डिरेक्टली आपल्याला वर्षभरानंतरच पितरांची सेवा करायला मिळणार आहे. कारण अमावस्या तिथी एक असते की ज्या दिवशी आपण पितरांची सेवा करत असतो, पण आपल्याला ते शक्य होतं नाही होतं तर मग आपण पितृपक्षामध्ये ती सेवा जी आहे ती करत असतो. तर अशा पद्धतीने सर्वात पहिला उपाय आपल्या मुलांसाठी आईने बाराच्या आतमध्ये करायचा आहे. आता जर आईला मासिक धर्म असेल तर हा उपाय कोणी करावा, किंवा जर मुलीसाठी उपाय करायचा आहे आणि मुलीलाच मासिक धर्म आहे मग काय करायचं? मुलीला जर मासिक धर्म असेल तर तिच्यावरून तुम्ही भात नक्कीच उतरवून टाकू शकता, पण आईला जर मासिक धर्म असेल तर तुम्ही हा उपाय जो आहे तो तुमच्या मिस्टरांकडून किंवा तुमच्या घरामध्ये जे कोणी आजी आजोबा असतील तर त्यांच्याकडून सुद्धा करून घेऊ शकता. दादा ताई कुणाकडूनही हा उपाय जो आहे तो करू शकता. याने नजर खूप पटकन उतरते. अमावस्या तिथीला अशा व अशा गोष्टी ज्या आहेत त्या आपण थोड्याशा करून बघितल्या पाहिजे, कारण याच्यामुळे आपल्या मुलांना त्रास होत नाही. प्रत्येक येणारी अमावस्या पौर्णिमा काहीतरी वेगळे संकट किंवा वेगळ्या गोष्टी घेऊन येत असते आणि त्याच्यामुळे अशा संकटांमधून आपल्या मुलांना वाचवण्यासाठी आपण नक्कीच हा उपाय केला पाहिजे. त्याच्यानंतर संध्याकाळच्या वेळी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी असा उपाय सांगणार आहे. अगदी साधी मीठ मोहरी जरी घेतली तरीसुद्धा चालेल आणि ही मीठ मोहरी जर तुम्ही मुलांवरून उतरवून काढली तरीसुद्धा मुलांची नजरबाधा जी आहे ती दूर होते. कोणत्याही प्रकारची नजर त्यांना लागत नाही, कोणाची वाईट दृष्ट त्यांच्यावरती पडत नाही आणि पडलीच तरीसुद्धा ती काहीच प्रभावी नसते. तर अशा पद्धतीचा हा दुसरा उपाय तुम्ही करू शकता. तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे या गोष्टीमुळे तुम्ही चांगल्या प्रकारे दृष्ट काढू शकता, चांगल्या प्रकारे नजरदोष होत आहे तर तो तुम्ही उतरवू शकता. तर कशा पद्धतीने, तर आपल्याला याच्यासाठी लागणार आहे जाड मीठ जे असतं, मोठं मीठ, तर ते मीठ घ्यायचं आहे. सात हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत देठासहित. त्याचबरोबर थोडासा झाडूचा कुंचा त्याला म्हणतो आपण, एकदम थोडासा झाडू जो आहे तो तोडायचा आणि तो घ्यायचा आहे. त्याचबरोबर लसणाची पाकळी जी असते ती घ्यायची आहे, पिवळी मोहरी घ्यायची आहे, थोडेसे केस घ्यायचे आहेत आणि रस्त्यावरची माती घ्यायची आहे थोडीशी. आणि या गोष्टींनी आपल्याला आपल्या मुलावरून या गोष्टी सात वेळा संध्याकाळच्या वेळी आपल्याला मुलावरून उतरवून काढायच्या आहेत. दोन मुलं असतील तर दोन वेगवेगळं साहित्य घ्या, त्या मुलावरून आपल्याला या गोष्टी सात वेळा उतरवून काढायच्या आहे. आणि जिथे कुठे अग्नी असेल, ज्वाला असेल तर त्या ज्वालेमध्ये किंवा अग्नीमध्ये या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला फेकून द्यायच्या आहे. आता तुम्ही म्हणाल आम्ही शहरामध्ये राहतो, आमच्याकडे जाळ करत नाही किंवा चूल नाही आमच्याकडे, तर अशा वेळी तुम्ही काय करा, एक टोकरी घ्या, स्टीलची किंवा लोखंडीची टोकरी असते, त्याच्यामध्ये थोड्याशा गोवऱ्या किंवा मग थोडासा पालापाचोळा जो असतो तर तो घ्यायचा आहे, तो थोडासा प्रज्वलित करा आणि त्याच्यामध्ये या गोष्टी ज्या आहेत त्या विसर्जित करून द्या. यांचा जेव्हा तड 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 असा आवाज येतो तेव्हा दृष्ट निघते असं सांगितलं जातं. आणि ही पद्धत जी आहे ती पूर्वापार काळापासून चालत आलेली आहे. आपली आजी असेल, पणजी असेल, या गोष् या गोष्टी ज्या आहेत त्या करायच्या. पहिल्या काळामध्ये अमावस्या पौर्णिमेला आपल्या मुलांची नेहमी दृष्ट काढली जायची, त्यांना कुणाची वाईट नजर लागू नये म्हणून त्यांच्यासाठी प्रयत्न केले जायचे. हल्लीच्या काळामध्ये आपण या गोष्टी करत नाही, त्याच्यामुळे आपल्या मुलांनासुद्धा सारखा त्रास होतो, मुलं सारखी आजारी पडतात. लहानपणा लहानपणी म्हणजे आपल्या लहानपणी असं होतं की आपण कुठे पण खेळायचो, कुठे पण पडायचो, कुठे पण रडायचो, आपल्याला कधी कुणाची दृष्टही व्हायची नाही किंवा काही व्हायचं नाही. तर आत्ताच्या मुलांना ह्या गोष्टी खूप पटकन होतात, म्हणजे आपण त्यांना जितका जीव लावतो तितक्याच जास्त गोष्टी त्यांच्या बाबतीत घडतात. पण त्यावेळच्या बायका ज्या होत्या त्या खूप हुशार होत्या. संध्याकाळच्या वेळी त्या नेहमी लहान मुलाची दृष्ट काढायच्या. मग ते कसंही दिसो, असं नसतं की तुमचं बाळ खूप छान दिसतंय म्हणूनच त्याला दृष्ट होईल असं नसतं. जेव्हा जेव्हा नवीन बाळ ये जन्माला येतं तर ते ज्या ज्या काही गोष्टी करत असतं तर त्या प्रत्येक गोष्टीला कुणाची ना कुणाची दृष्ट लागत असते आणि म्हणून या गोष्टी आपण लक्षात घेऊन मुलांची दृष्ट जी आहे ती काढली पाहिजे. तुमची मोठं मोठी मुलं असतील तरीसुद्धा तुम्ही ही दृष्ट काढा, कारण नजर दोष हा अगदी छोट्यांपासून तर मोठ्यांपर्यंत, म्हाताऱ्या माणसांपर्यंत कुणालाही होऊ शकतो. आपण सांगू शकत नाही की कुणाची नजर कशामुळे लागेल. तर मग अशा पद्धतीने आपल्याला या गोष्टी ज्या आहेत त्या लक्षात ठेवायच्या आहे आणि नियमितपणे करायच्या आहे. तर दोन ऑक्टोबर रोजी हा उपाय नक्की करा. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.